आपल्याला विजय मल्ल्या आठवतो तो त्याच्या चमकदमक आयुष्यामुळे. आर सी बीचा मालक, एफ वन कारचा मालक आणि जगातील सर्वात जास्त विकली जाणारी विस्की कंपनी चालवणारा उद्योजक. पण आज तो आठवतो एक फरार आरोपी म्हणून. कोणी म्हणतं मल्ल्या पळाला, पण दुसरी बाजू सांगते सिस्टमने पळवला. पण यात सत्य काय आहे? दोन हजार पाचमध्ये विजय मल्ल्याने Kingfisher Airlines सुरू केली. हे फक्त एक एअरलाईन नव्हतं, हे होतं भारतातलं पहिलं लक्झरी फ्लाइंग अनुभव. इन फ्लाईट एंटरटेनमेंट, आकर्षक युनिफॉर्म, फ्री फूड, सगळं अगदी प्रीमियम. दोन हजार सातमध्ये त्यांनी डेक्कन एअरलाइन्सला विकत घेतलं, म्हणजे प्रीमियम प्लस बजेट दोन्ही सेगमेंटमध्ये मल्ल्यांचं वर्चस्व. पण मग आली दोन हजार आठची जागतिक आर्थिक मंदी. इंधन दर प्रचंड वाढले. राज्य सरकारांनी एटीएफवर वेगवेगळे टॅक्स लावले. मल्ल्यांची मागणी होती की एटीएफला डिक्लेअर गुड्स म्हणून घोषित करा, म्हणजे टॅक्स कमी होतील आणि ते सेंट्रल टॅक्स स्कीमच्या अंडर येतील. पण झालं उलटच. बँकांनी उत्पन्न फ्रीज केलं, कोर्टाने पगार द्यायला नकार दिला आणि एक कर्मचारी प्राण गमावून गेला. कर्ज, कोर्ट आणि collateral. Kingfisher एअरलाइन्सने एकूण सहा हजार दोनशे तीन कोटींचं कर्ज घेतलं होतं. त्यात एक हजार दोनशे तीन कोटी हे फक्त व्याज होतं. परतफेड झाली नाही आणि दोन हजार बारामध्ये के एफ ए ग्राउंड झाली. मल्ल्या म्हणतो, मी चार वेळा पैसे परत देऊ म्हणालो, पण बँकांनी नकार दिला. युबीएल आणि यू एस एल या कंपन्यांचे शेअर्स, Kingfisher ब्रँड आणि इतर संपत्ती कोलॅटरल म्हणून दिली होती. सरकारनं सांगितलं नऊ हजार कोटी वसूल करायचे, पण मल्ल्याचं म्हणणं होतं मी आधीच चौदा हजार कोटी दिलेत. मग प्रश्न उरतो, जर पैसे वसूल झाले तर चोर कोण? तर चोर ही ओळख टिकून काय आहे? Ease of doing business की System ट्रॅप? मल्ल्याचं स्पष्ट म्हणणं होतं, Ease of doing business ही घोषणा आहे, पण वास्तव वेगळंच आहे. माझ्या बिझनेससाठी मला एकोणतीस मुख्यमंत्र्यांना भेटावं लागलं. व्यवस्था जिथे निर्णय घेते तिथंच गोंधळ आहे. करार लांबतात, परवानग्या अडकतात आणि शेवटी नुकसान होतं ते उद्योजकाचंच. या सगळ्याचा रिझल्ट म्हणजे कॅश फ्लो संपला, कंपनी बुडली, लोकांचा विश्वास गेला, कोर्ट, तुरुंग आणि युके सरकार. मल्ल्याने देश सोडला. सरकार म्हणतो तो फरार आहे. मल्ल्या म्हणतो मी जेटलींना सांगूनच गेलो होतो. युके सरकारने त्याचं प्रत्यार्पण मंजूर केलं होतं, पण तिथल्या कोर्टाने सांगितलं भारताची तुरुंग व्यवस्था मानवी हक्कांचं उल्लंघन करते, त्यामुळे त्याला परत पाठवणं योग्य नाही. तर यात दोषी कोण? मल्ल्या चुकला यात दुमत नाही, पण तो एकटाच चुकला का? नीरव मोदी, मेहुल चोक्सी सगळे पळाले, पण सगळ्यांना सिस्टममध्ये कोणी ना कोणी मदत केली होती. बँका, अधिकारी, राजकीय शिफारसी या सर्वांचा यात वाटा होता. पण आपल्याला दोषी फक्त एकाच व्यक्तीचा चेहरा दिसतो. System कधी स्पॉटलाइटमध्ये येत नाही. जर कोणीतरी एवढा मोठा घोटाळा करतंय तर त्याला परवानगी कोण देतंय, संरक्षण कोण करतंय आणि प्रसंगी मूकपणे साथ कोण देतंय? प्रश्न एकच, मल्ल्या दोषी आहे का? हो, पण तो एकटाच दोषी आहे का? हा विचार आपण नक्कीच करायला हवा.